काल रात्री भाजप मुख्यालयामध्ये एक प्रवेश झाला, ज्या प्रवेशाला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह पुणे शहरातले आणि राज्यातले मोठे नेते होते आणि तो प्रवेश होता तो ज्यांना पिट्याभाई म्हणून ओळखलं जातं ते रमेश परदेशी यांचा, कारण की त्यांनी राज ठाकरे यांनी त्यांना एका बैठकीत काही खडे बोल सुनावले आणि ते त्यांच्या काळजाला भिडले असं त्यांचं म्हणणं आहे आणि नंतर ते भाजपमध्ये गेले. आता मुळशी पॅटर्नमध्येच डायलॉग आहे, पिक्चरमध्ये बोललं जातं की गेम कुणी केला, नेमकं त्या दिवशी राज ठाकरेंचे ते शब्द आणि नंतर आलेल्या बातम्या, पिट्याभाईचा गेम मनसेमध्ये कुणी केला?
खरं तुम्ही जास्त चांगलं शोधू शकता, तुम्ही पत्रकार आहे आणि ज्यांनी कोणी ही माहिती दिलेले सन्मित्र जसे तुम्ही म्हणाला ते तुम्हाला नक्की माहिती आहेत की कोणी केलं आहे. मला खरंच नाही माहिती, पण मी शोधणार आहे, कारण शोधणं गरजेचं आहे अशासाठी की वीस बावीस वर्ष ज्यांच्या सोबत आहेत ते माननीय आदरणीय आमचे राजसाहेब, संघटना आणि मी ह्याच्यामध्ये दुफळी करण्याचा ज्यांनी कोणी प्रयत्न केला तो माझा सोडून द्या, कारण काय या प्रोसेसचा मी काय भाग नाही मोठा, पण तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना, संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि माननीय राजसाहेबांचा खरा शत्रू आहे, कारण त्या माणसाला जाणीवपूर्वक हे सगळं माहिती होतं. अशा कुठल्या प्रकारचं जर का खाली आपण स्टेटमेंट दिलं की ते वेगळं रिव्हर्स जाणार, त्याच्यावरती चर्चा होणार, ती चर्चा होणार ती पक्षाच्या नक्कीच हिताची होणार नाही, कारण त्याच्यामध्ये संघाची इन्व्हॉल्वमेंट आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने नेहमी माननीय राजसाहेबांच्या विचारांचं किंवा त्यांच्या भूमिकांचं कौतुक केलेलं आहे, पाठीशीही पक्षाच्या उभे राहिलेले आहेत. असं सगळं असतानाही एक फोटो हा त्याच वेळेला तिथं का यावा, कुणी आणावा, त्याच्यानंतर ते जे तिथं घडलं गेलं आणि नंतर खाली आलं, हे करणारे खरं तुम्हीच मला सांगा, हे मित्र असू शकतील का हो? किंवा पक्षाचे एकनिष्ठ असू शकतील का? नक्कीच नसतील.
म्हणजे ठरवून तुम्हाला गोत्यात आणलं गेलं, राजसाहेबांपुढे ठरवून ते फोटो त्यांना दाखवले गेले असं म्हणणं.
आता असं म्हणू शकतो ना, आत्ता असं तर झालं नाही ना की राजसाहेब आता येत आहेत प्रवासात आणि स्क्रोलिंग करतायत आणि हा फोटो दिसला, असं नाही होऊ शकत ना. कारण मी विजयादशमीला टाकलेला फोटो आहे, तो काय पॉपअप पण होऊन वरती, बरं ते ते काय माझ्यासारख्या <laughs> छोट्या माणसाला फॉलो करत असतील का? बरोबर आहे, आपण त्यांना फॉलो करतो, ते आपले आयडॉल आहेत, म्हणजे आमचे आयडॉल आहेत ते. पण मग तोच तेवढाच फोटो त्याच्यावरनं बोलणं हे कोणीतरी सांग सांगितलं असेल, आता का सांगितलं, जाणीवपूर्वक सांगितलं कशासाठी मला नाही माहिती, पण ते वेदनादायी आहे.
आता पुणे शहराचा विचार करायला गेलं तर रुपाली पाटील असतील, वसंत मोरे असतील किंवा आता प्रकाश महाजनांनी पक्ष सोडला, मनसे सोडली आणि प्रत्येकाचा, आणि तुमचं वाक्य सेम आहे की इथं कोणी तर लोक आहेत जे मनसेचंच अहित आहे किंवा राज ठाकरेंना डॅमेज करतायत. राज ठाकरेंजवळ सध्या चुकीची माणसं आहेत.
नाही नाही, चांगली माणसं पण आहेत की, म्हणजे असं नाही की चुकीचीच माणसं आहेत. चुकीची माणसं येत असतील, त्यांच्यासोबत असणारे चांगलीच लोकं असतात. तसं आज तुम्ही आमचे अमेय खोपकर घ्या, अभिजित पानसे घ्या, ते अविनाश जाधव घ्या, ही संदीप देशपांडे आहे, ही चांगलीच लोकं आहे ना. ती आज पक्षहितासाठी सगळं सोडून भांडत असतात, हिरिरीनी ॲग्रेशननी भांडतात. पण काही नतद्रष्ट असतात ना की त्यांना तेही नसतील बघवत आणि स्वतःला ग्लॅमर नाही किंवा ते नाही, अशीच लोकं अशा गोष्टी करू शकतात. अशातलं कुणीतरी असतील.
बरं, तुम्ही राष्ट्रप्रथमचा नारा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला, ते झाल्यानंतर सोशल मीडिया उघडून बघितलंय का?
हो, म्हणजे काय, सातत्याने बघतो.
तुमच्यावर जे स्तुती समन मनस मनसैनिक उधळत आहेत ते
तो अधिकार आहे मनसैनिकांचा, कारण त्यांच्यातलाच मी पण एक आहे ना महाराष्ट्र सैनिक. मी फक्त एक एक
नाही, तुम्ही रा, राष्ट्रप्रथम म्हणला, आता त्यांनी महाराष्ट्र प्रथमचा नारा आणला.
मग माझ्यासाठी पण महाराष्ट्र प्रथमच आहे ना सर. हे बघा, कुठेही जगात गेला तर सगळ्यात पहिलं तुमचा भाग, मग तुमचं शहर, मग तुमचं राज्य आणि देश येतो. पण ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये देश वरती असतो, बरोबर आहे ना. महाराष्ट्र ह्या देशातच आहे ना. छत्रपती शिवाजी महाराजांची पावनभूमी महाराष्ट्र आहे, तर राष्ट्रप्रथम, तसंच महाराष्ट्र प्रथम हे मी पण अभिमानाने म्हणतो.
तर आता मनसेचे प्रवक्ते आहेत खैरे म्हणून, त्यांनी म्हणलंय की वैचारिक भ्रष्टाचार करताय तुम्ही.
हा, आयुष्यपत काय सांगतायत? कधी बोलले योगेश भाऊ वैचारिक भ्रष्टाचार? काय असतो वैचारिक भ्रष्टाचार? एकदा एकदा त्याच्यावरती डिबेट करूयात का आपण? काय असतो वैचारिक भ्रष्टाचार? म्हणजे ज्याचा मुळात ज्यांचा मुळात बुद्धिभेद झालेला असतो, कुणी असेल ते ते वैचारिक हे करू शकतील होय. वैचारिक लेवलवरती माझ्याशी बोलू नये, माझं असं मत आहे. कारण योगेश भाऊ माझे मित्र आहेत आणि ते प्रवक्ते आहेत, त्यामुळे ते पक्षाची बाजू मांडणार. परंतु वैचारिक भेदभेद करण्या इतका मी काही मला वाटतं नतद्रष्ट नाही.
भेद नाही, भ्रष्टाचार.
हा, त्याला काय तेच ना, मग भ्रष्टाचार म्हणजे काय, मला तेच तर शब्द नाही कळला. ह्या शब्दाचा त्यांच्याकडनं अर्थ घ्याल का फक्त तुम्ही एकदा, की वैचारिक भ्रष्टाचार हा मराठी शब्दकोशामध्ये असा कुठला शब्द आहे आणि ज्याची उत्पत्ती कशातून झाली आहे आणि तो कुठे वापरला जातो, हे योगेश भाऊंनी सांगावं मला.
म्हणजे त्यांचं एक प्रकारे म्हणणं असू शकतं की तुम्ही आर एस एसच्या विचारसरणीचे मनसेमध्ये काम करत होता, आता मूळ भाजपमध्ये जिथं बोललं जातं की आर एस एसच्या विचारावर चालतं तिथं आलाय.
पण मी माझे विचार, मी संघाचा आहे, मी संघ स्वयंसेवक आहे. मी आर एस एसचे विचार म्हणजे देशाचेच विचार असतात, देशहिताचेच विचार असतात. अहो, घरदार सोडून सर जगातली कुठली संघटना हे करते की शिक्षण, घरदार, आईबाप सगळं सोडून देशासाठी निघून जायचं? हां, म्हणजे ज्यांना आम्ही प्रचारक म्हणतो त्या मो त्या लोकांचं डेडिकेशन फार मोठं आहे. राष्ट्र उभारणीमध्ये जेवढा तुमचा आणि माझा हातभार आहे ना, आपण जो हातभार लावतो त्यांचा एवढा आहे.
तर त्यामुळं माझी विचारसरणी मी कधी लपवून नाही ठेवली. आणि कट्टर हा शब्द सांगत नाही बरं का, कट्टर हा धार्मिक अनुषंगाने वापरला जाणारा शब्द आहे. तुम्ही कधीही हिंदू धर्माच्या बाबतीत कट्टर हा शब्द वापरलेला ऐकलाय का कधी? तुम्ही कट्टर नाही, कट्टर हा वेगळ्या प्रकारे वापरला जाणारा शब्द आहे. हिंदू हा हिंदू असतो, जसं मी म्हणलं ना, अभिमान असतो, गर्व से कहो हम हिंदू आहे, ही टॅगलाईन आहे. कट्टर नसतो सर. कट्टरता हा कट्टरता ही कुठल्या तरी खूप मोठ्या अपभ्रंशातून आलेला शब्द आहे जो आपल्या समाजाबद्दल बोलला जात नाही. म्हणजे ते इथं वापरणं पण तो मला वाटत नाही योग्य आहे. आणि राज्य आणि राहिला प्रश्न माझ्या याचा, तर माझी संघाची विचारसरणी म्हणा ना की कट्टर हा शब्द सांगत नाही. संघ हा सेवा कार्य आणि देश उभारणं, राष्ट्र उभारणीमध्ये काम करतो, तो कट्टरता मानत नाही. असं जर हे बघा, नंतर त्याचा विपर्यास करून लोकांनी काय करतात ते तुमच्या हातात नसतं. जसं आज मोहनजींचं आज वाक्य आहे ना की या देशामध्ये जो राहतो, या देशाला जो आपलं म्हणतो, या देशावरती जो प्रेम करतो, या देशाचा ज्याला अभिमान आहे, तो राहणारा प्रत्येकजण इथं हिंदू आहे, तो या देशाचा नागरिक आहे, त्याला त्याच्या त्याच्या ह्याने राहण्याचा अधिकार आहे. ह्याच्यात कुठं आली कट्टरता? म्हणजे हे असं असं स्टेटमेंट जर कोणी केलं असेल तर मला वाटतं चुकीचं आहे.
आता <clears throat> काल प्रवेश झाला तुमचा, स्वतः मुरलीधर मोहोळ तुमच्यासोबत होते, केंद्रीय राज्यमंत्री. त्यांच्या निवडणूक काळातला एक फोटो आहे जो अजून जास्त व्हायरल होतो की तुम्ही पुढे हलगी वाजवता. आता परदेशींनी हलगीच वाजवत बसावं असं देखील टीका होते.
पर हां, कारण हे बघा, परदेशी कलाकार आहेत ना, परदेशी जसा अभिनय करू शकतात तसं परदेशी वादन पण करू शकतात. आणि हे त्यावेळेला जे केलं गेलं तेव्हा लोकसभेची निवडणूक होती आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीला माननीय राजसाहेब ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला होता.
हिंदुत्वाच्या मुद्द्यावर होता विशेष करून.
शंभर टक्के हिंदुत्वाच्या मुद्द्यावर होता. सभा घेतली आणि याच आमच्या मुरली अण्णांसाठी साहेबांनी देखील प्रचार केला. मी सुद्धा राज आदेश मानूनच तो प्रचार करत होतो, त्याचा तो व्हिडिओ आहे.
बरं, ते हिंदुत्वाच्या मुद्द्यावर पा ज्या भाजपला पाठिंबा दिला किंवा सगळ्या गोष्टी केल्या, आता तिथूनच मनसे कुठेतरी बाजूला जाते म्हणून तुमच्या ह्या सगळ्या वाद पुढे आला, R S S C connect असल्याचा.
नाही, असं नाही म्हणता येणार, तो फार वरच्या लेवलचा विषय आहे. ते आपल्या ह्या ह्या आपलं खूप छोट्या लेवलचा विषय, आपण ते दोन विषय नको एकत्र करायला.
बरं, शेवटचा प्रश्न, काल भाजपमध्ये प्रवेश करत असताना राज ठाकरेंना सोडण्याचं दुःख होतं की भाजपमध्ये जातो याचा आनंद?
नाही नाही, राज ठाकरे साहेबांना सोडण्याचं दुःख भयानक आहे, कारण पहिलं प्रेम असतं, तुम्ही विसरता का कधी पहिलं प्रेम? राजसाहेब आपले आयडॉल आहेत, आपलं पहिलं प्रेम आहे.
त्यामुळे त्यांना कधीच नाही विसरू शकत. ते आपल्या इथे आहेत, कायम इथे राहणार. फक्त प्रश्न आता आला, तू आता हे का ते, तर मग आता विचार. शेवटी निष्ठा ही तुमच्याकडे कायम आहे, त्यांच्याकडे कायम राहणार. पण आता मला माझ्या स्वयंसेवकाचं जे काही कर्तृत्व आहे, जे काही कार्य आहे ते करायचं आहे.
खूप खूप धन्यवाद. ओके.